नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले YBD Academy या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, beed jilha पोलीस पाटील पदभरती 2026 बद्दल काही महत्त्वाचे अपडेट्स आलेले आहेत, तर त्याबद्दल सविस्तर माहिती आजच्या या व्हिडिओच्या माध्यमाने आपण जाणून घेणार आहोत. तर त्यासाठी नक्कीच या व्हिडिओला पूर्ण बघा. हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा असणार आहे, कारण याच्यामध्ये सुधारित वेळापत्रकानुसार काही महत्त्वाचे अपडेट आलेले आहेत आणि त्याच्यानुसार तुम्हाला पुढील प्रक्रिया काय करायची आहे त्याच्याबद्दल देखील सविस्तर चर्चा या व्हिडिओच्या माध्यमाने आपण करणार आहोत. पहिलं अपडेट जर म्हटलं तर बघा, अर्जाची जी तात्पुरती पडताळणीची तारीख आहे, आपल्याला तारीख दिलेली आहे 8/2/2026 पासून. ठीक आहे, यामध्ये जर म्हटलं तर तुमचा अर्ज जर चुकलेला असेल तर त्याच्यामध्ये तुमचा अर्ज बाद करून तुम्हाला पुन्हा काही कागदपत्र इथे अपलोड करायचं ऑप्शन येऊन जाईल. ते कागदपत्र तुम्हाला कुठून अपलोड करायचं, ते ऑप्शन कुठे दिसेल याच्याबद्दल देखील पुढे व्हिडिओमध्ये तुम्हाला माहिती मी देणार आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर अंतिम तारीख असणार आहे पडताळणीची 12/2/2026 या दिवशी जर म्हटलं तर आपल्याला ही अंतिम तारीख असणार आहे आणि जे फायनल पात्र आणि अपात्र उमेदवार आहेत ते तुम्हाला इथं समजून येईल, तुम्ही पात्र आहात की अपात्र. ठीक आहे, ते तुम्हाला कसं समजेल ते देखील पुढे व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. त्याच्यानंतर पुढे बघा, प्रवेशपत्र तुम्हाला कधी भेटणार आहे, 15/2/2026 रोजी परीक्षेचे प्रवेशपत्र डाउनलोड व्हायला सुरुवात होतील आणि लेखी परीक्षेची तारीख काही बदललेली नाहीये, 22/2/2026 रोजीच तुमची लेखी परीक्षा होणार आहे. ठीक आहे, आता याच्यानुसार जर म्हटलं तर सर्वप्रथम तुम्हाला कसं समजणार आता तुमचा अर्ज पात्र आहे की अपात्र, आणि जर तुम्हाला कागदपत्र अपलोड करण्याचं ऑप्शन आलं असेल तर ते तुम्हाला कुठे दिसेल त्याच्याबद्दल देखील माहिती तुम्हाला मी देणार आहे. त्याच्या अगोदर थोडक्यात आपल्या नोट्सबद्दल माहिती मी तुम्हाला देऊन घेतो, ज्या की स्पेशल आपण police patil पदभरती 2026 या हेतूने आपण तयार केलेले आहेत. याच्यामध्ये तुम्हाला काय काय भेटणार आहे आणि या नोट्स तुम्हाला कशा भेटतील याच्याबद्दल थोडक्यात माहिती आपण जाणून घेऊयात. याच्यामध्ये नोट्स सर्व विषयांच्या असतील, प्लस मागील प्रश्नपत्रिका 25 पेक्षा जास्त असतील, उत्तरासोबत तुम्हाला या बघण्यासाठी भेटतील. याच्यामध्ये जर म्हटलं तर मराठी, इंग्रजी, गणित, बुद्धिमत्ता, चालू घडामोडी, IMP, GK हे सर्व तुम्हाला टॉपिकनुसार भेटेल, प्लस IMP प्रश्न देखील याच्यामध्ये भेटून जातील. याच्या व्यतिरिक्त आपल्याला पोलीस पाटलाचे अधिकार, कर्तव्य व अधिनियम, जिल्ह्याची माहिती डिटेलमध्ये दिलेली आहे आणि मागील 25 पेक्षा जास्त प्रश्नपत्रिका तुम्हाला हे सर्व एकत्रित बघण्यासाठी भेटणार आहे. सर्वांची एकत्रित किंमत ठेवलेली 199, याच्यामध्ये हे सर्व काय भेटणार आहे मित्रांनो. जिल्ह्याची माहिती जरी म्हटलं तर आपण सेपरेट जिल्ह्याची माहिती दिलेली आहे मित्रांनो, तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारची ही जिल्ह्याची माहिती काढलेली आहे. टोटल 38 पेजेस फक्त जिल्ह्याच्या माहितीचे आहेत मित्रांनो. याच्यामध्ये जिल्ह्याची माहिती प्लस प्रश्न उत्तर तुम्हाला दोन्ही बघण्यासाठी भेटून जातील. ठीक आहे, याच्यामध्ये बघा जिल्ह्याची संपूर्ण महत्त्वाची माहिती, इतिहास, भूगोल, प्रशासकीय रचना, क्षेत्रफळ वगैरे आणि जिल्ह्याची इतर जी पण महत्त्वाची माहिती असेल ती सर्व ॲड करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुम्ही स्क्रीनवरती बघू शकता ही आपली अनुक्रमणिका आहे. याच्यामध्ये संपूर्ण डिटेलमध्ये माहिती आपल्याला कोणकोणते मी पॉईंट ॲड केलेले आहेत तर संपूर्ण इथे तुम्हाला बघण्यासाठी भेटेल. ठीक आहे, पोलीस पाटलासाठी जिल्ह्याच्या माहितीवरती जर म्हटलं तर इतिहास, भूगोल, जिल्ह्याविषयी तुम्हाला संपूर्ण माहिती, महत्त्वाचे मुद्दे, त्याच्यासोबत जे पण ऐतिहासिक ठिकाणी असतील, पर्यटन स्थळे असतील, तीर्थक्षेत्र असतील किंवा मंदिरे, धरणे, नद्या याच्यावरती तुम्हाला प्रश्न विचारले जातात. तर ते सर्व टॉपिक मी यामध्ये ॲड करण्याचा प्रयत्न केलेला आहे मित्रांनो. हे PDF अशा प्रकारचं जिल्ह्याच्या माहितीचं आपण बनवलेलं आहे. डिटेलमध्ये संपूर्ण काही फोटो सोबत माहिती दिलेली आहे, जिल्हाधिकारी वगैरे लेटेस्ट चालू माहिती जिल्ह्याची. आणि याच्या व्यतिरिक्त जर म्हटलं तर जिल्ह्याच्या माहिती आधारावरती बघा अशा प्रकारचे खाली प्रश्न उत्तर देखील दिलेले आहेत. टोटल जिल्ह्याच्या माहितीवरती जर म्हटलं तर 174 प्रश्न आपण इथं तयार केलेले आहेत मित्रांनो, जे की येत्या पोलीस पाटील पदभरतीसाठी खूप महत्त्वाचे असणार आहेत मित्रांनो. ठीक आहे, तर अशा प्रकारचं आपण हे सर्व स्टडी मटेरियल उपलब्ध करून देतो खूपच कमी किमतीमध्ये. याच्यासोबत याच्या व्यतिरिक्त जर म्हटलं तर बघा पोलीस पाटलाचे अधिकार, कर्तव्य व अधिनियम, मागील 25 पेक्षा जास्त प्रश्नपत्रिका पोलीस पाटील या पदाच्या, याच्या व्यतिरिक्त मराठी, इंग्रजी, गणित, बुद्धिमत्ता, चालू घडामोडी, IMP GK चालू हे सर्व तुम्हाला भेटणार आहे. आता बहुतेक विद्यार्थ्यांचा प्रश्न येतील की मराठी आणि इंग्लिश विषय नाहीये, तर मित्रांनो गेल्या 3-4 वर्षापासून आपण पोलीस पाटील या पदाच्या नोट्स उपलब्ध करून देतोय. याच्यानुसार जर म्हटलं तर असा एकही आपल्याला जिल्हा बघण्यासाठी भेटलेला नाहीये की ज्याच्यामध्ये मराठीवरती प्रश्न विचारले जात नाही. मित्रांनो चांगले मराठीवरती 10 ते 15 प्रश्न तुम्हाला विचारले जातात. मराठी विषय हा महत्त्वाचा असणार आहे. इंग्लिश विषयावरती 50% चान्स आहे की तुम्हाला प्रश्न विचारले जातील किंवा नाही विचारले जाणार, कारण आपल्याकडे मागील ज्या प्रश्नपत्रिका आहेत त्याच्यामध्ये 7-8 प्रश्नपत्रिकेमध्ये इंग्लिश विषयावरती 5-6 प्रश्न विचारले गेलेले आहेत. काही जिल्ह्यांसाठी इंग्रजी या विषयावरती एकही प्रश्न विचारला जात नाही. ठीक आहे, तर येतील किंवा येणार पण नाही. याच्या व्यतिरिक्त गणित बुद्धिमत्ता याच्यावरती 25 ते 30 प्रश्न तुम्हाला विचारले जातात. तर आपल्यासाठी गणित बुद्धिमत्ता अतिशय महत्त्वाचं असणार आहे. त्याच्यानुसार आपण सर्व सोल्युशन सोबत टॉपिकनुसार माहिती दिलेली आहे आपल्या नोट्समध्ये. ठीक आहे, आणि याच्या व्यतिरिक्त मराठीची देखील डिटेलमध्ये माहिती तुम्हाला दिलेली आहे. याच्यावरती आपला सेपरेट व्हिडिओ आलेला आहे की संपूर्ण अभ्यासक्रम काय आहे, कोणत्या विषयावरती कोणत्या टॉपिकवरती प्रश्न विचारले जातात. तो जर व्हिडिओ बघितला नसेल तर तुम्ही आत्ताच बघून घ्या मित्रांनो, अतिशय महत्त्वाचा असणार आहे. ठीक आहे, तर त्याच्याच दृष्टिकोनातून आपण पोलीस पाटलासाठी या सर्व विषयांच्या नोट्स उपलब्ध करून देतोय, मागील प्रश्नपत्रिका उपलब्ध करून देतोय, जिल्ह्याची माहिती देखील उपलब्ध करून देतोय खूपच कमी किमतीमध्ये. बहुतेक ठिकाणी आपल्या या प्रश्नपत्रिका डाउनलोड करून किंवा नोट्स डाउनलोड करून जास्त किमतीमध्ये विकल्या जात आहे, तर त्यांच्यावरती देखील आपण कारवाई करायला सुरुवात केलेली आहे, काळजी करू नका. ठीक आहे, तर सर्व आपल्याला मिळवण्यासाठी बघा इथं नंबर दिलेला आहे 9139643199 या नंबरवरती फोनपे, गुगल पे किंवा पेटीएमच्या माध्यमाने तुम्हाला 199चं पेमेंट करायचं आहे आणि याच नंबरवरती व्हॉट्सअपवरती तुम्हाला स्क्रीनशॉट पाठवायचा आहे. याच्या व्यतिरिक्त जर म्हटलं तर बघा अजून एक महत्त्वाचा नंबर देतो. आता जेव्हा तुम्ही पेमेंट करून स्क्रीनशॉट पाठवता, पेमेंटसाठी आणि व्हॉट्सअपसाठी हा एकच नंबर असणार आहे मित्रांनो. तर पेमेंट करून तुम्हाला 5-10 मिनिटात तुम्हाला या सर्व नोट्स PDF स्वरूपामध्ये व्हॉट्सअपवरती भेटून जातील. सर्व स्टडी मटेरियल हे टायपिंग फॉर्मॅटमध्ये असणार आहे, तर तुम्ही व्यवस्थित मोबाईलवरतून देखील अभ्यास करू शकता, मोबाईलवरती देखील वाचू शकता किंवा झेरॉक्स काढून देखील तुम्ही त्याचा अभ्यास करू शकता, काही अडचण नाही. ठीक आहे, सर्व PDF स्वरूपामध्ये असणार आहे. याच्या व्यतिरिक्त जर म्हटलं तर तुमचं पेमेंट झालंय, तुम्ही स्क्रीनशॉट पाठवला, 5-10 मिनिटं होऊन गेले तरी देखील तुम्हाला नोट्स आले नाही, तर अजून एक व्हॉट्सअपचा नंबर देतोय 9665181769. ठीक आहे, 9665181769, पुन्हा देतो 9665181769. ठीक आहे, या नंबरवरती जरी तुम्ही व्हॉट्सअपवरती स्क्रीनशॉट पाठवला, जेव्हा तुमचं या नंबरवरती पेमेंट होतं आणि त्यानंतर तुम्हाला 5-10 मिनिटं होऊनही नोट्स आल्या नाही, कारण काही वेळेस काय होतं की ते व्हॉट्सअप जर ऑनलाईन नसेल तर तुम्ही या नंबरवरती स्क्रीनशॉट पाठवू शकता. त्यानंतर लगेच 5-10 मिनिटांमध्ये तुम्हाला सर्व नोट्स सेंड केले जातील, जेणेकरून अभ्यास करायला तुम्हाला वेळ होणार नाही आणि लवकरात लवकर नोट्स तुम्हाला भेटून जातील. दोन्ही नंबर तुम्ही नोट करून घ्या, अतिशय महत्त्वाच्या या नोट्स असणार आहे स्पेशल पोलीस पाटील पदभरतीसाठी. ठीक आहे, मिळवायच्या कशा, पेमेंट करून स्क्रीनशॉट पाठवायचं, 5-10 मिनिटांमध्ये सेंड होतील. आता पुढील महत्त्वाची माहिती आपण जाणून घेऊयात मित्रांनो. याच्यामध्ये आपल्याला सुधारित वेळापत्रकानुसार पुढील प्रक्रिया काय असणार आहे हे तुम्हाला सांगून घेतो, जेणेकरून तुमचा अर्ज अपात्र ठरणार नाही. तर बघा, अर्जाची तात्पुरती जी पडताळणी आहे मित्रांनो तिची तारीख दिलेली आहे 8/2/2026. ठीक आहे, याच्यामध्ये जर म्हटलं तर आपल्याला जे काही डॉक्युमेंट चुकलेले असतील तर ते पुन्हा अपलोड करण्यासाठी ऑप्शन येईल, ते कुठं दिसेल ते देखील पुढे मी तुम्हाला सांगणार आहे. ठीक आहे, काही जर तुम्हाला एडिट करायचं ऑप्शन असेल तर ते तुम्ही एडिट करू शकता. तर त्याची ही तारीख आहे मित्रांनो, तर तेव्हा तुमचा अर्ज अपात्र केलेला असतो. ठीक आहे, अपात्र अर्ज केलेला असतो आणि त्याच्यानंतर तुम्हाला ते पुन्हा जसं की डॉक्युमेंट अपलोड करण्यासाठी ऑप्शन आला असेल तर डॉक्युमेंट अपलोड करावे लागतील, किंवा इतर जर म्हटलं तर काही माहिती चुकली असेल तर ती भरून पुन्हा आपल्याला जो अर्ज आहे तो सबमिट करायला लागणार आहे मित्रांनो. तर त्याची आपल्याला ही तारीख दिलेली मित्रांनो, ही गोष्ट लक्षात घ्या. ठीक आहे, तर 8 तारखेला सर्व उमेदवारांनी तिथं लॉगिन करून पाहणं गरजेचं असणार आहे. ती माहिती तुम्हाला कुठे दिसेल ते लॉगिन करून देखील पुढे मी तुम्हाला दाखवणार आहे. त्याच्यानंतर पुढे बघा, अर्जाची पडताळणीची अंतिम स्थिती आपल्याला जर म्हटलं तर केव्हा कळणार आहे मित्रांनो, 12/2/2026. ठीक आहे, 12/2/2026 पर्यंत आपल्याला पात्र आणि अपात्र हे समजून येणार आहे. ठीक आहे, तर सर्वप्रथम तुम्हाला लॉगिन करून दाखवतो जेणेकरून तुम्हाला पुढील माहिती समजून येईल. तर लॉगिन करण्यासाठी या वेबसाईटची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतोय. इथे आपल्याला लॉगिन करण्यासाठी इथे क्लिक करायचं आहे. तर पटकन मी या ऑप्शनवरती क्लिक करतो. बघा, लॉगिनच्या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर अशा प्रकारचं येऊन जाईल. इथे आपल्याला मोबाईल नंबर द्यायचा आहे. इथे आपण जो पण फॉर्म भरताना पासवर्ड सेट केला होता तो पासवर्ड टाकायचा आहे आणि त्याच्यानंतर हा जो कॅप्चा दिसत आहे हा कॅप्चा जसाचा तसा इथं आपल्याला टाकायचा आहे आणि त्यानंतर लॉगिनचं ऑप्शन आहे, लॉगिनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. ठीक आहे, मोबाईल नंबर पासवर्ड म्हणजे युजर ID password टाकून कॅप्चा टाकून लॉगिनवरती मी क्लिक करतो. तर बघा, लॉगिन झाल्यानंतर अशा प्रकारचा डॅशबोर्ड आपल्याकडे इथं ओपन होऊन आलेला बघण्यासाठी भेटेल. इथे बघा सर्व क्लोज क्लोज आपल्याला अशा प्रकारचा दाखवत आहे आणि ॲप्लिकेशनची प्रिंट इथं आपल्याला काढण्यासाठी ऑप्शन आलेला आहे मित्रांनो. ठीक आहे, इथं बघा स्टेटस वगैरे सर्व क्लोज दाखवत आहे. आता तुम्हाला इथं काही टेन्शन घेण्याची गरज नाही, तुमचा अर्ज व्यवस्थित आहे आणि तुम्ही ॲप्लिकेशनची प्रिंट इथं घेऊ शकता. अशा प्रकारचा याचा अर्थ आहे असं समजायला हरकत नाही. ठीक आहे, आता एक गोष्ट लक्षात घ्या, जेव्हा तुम्ही लॉगिन करता आणि इथे आपल्याला ऑप्शन इथं लिंक क्लोज असं न येता आपल्याला डॉक्युमेंट अपलोड करण्यासाठी किंवा आपल्याला काय फोटो सिग्नेचर किंवा ॲप्लिकेशनची माहिती भरण्यासाठी तिथं ऑप्शन वेगळं दिसेल. इथं लिंक क्लोज नाही दाखवणार, ओपन दाखवेल तेव्हा. आणि तुम्हाला जसं की डॉक्युमेंट अपलोड करायला सांगितले असतील तर पुन्हा इथं जाऊन आपल्याला ते डॉक्युमेंट जे पण सांगितलेलं आहे तो एरर तुम्हाला इथं शो होईल किंवा याच्यामध्ये आपल्याला एरर शो होईल आणि ते तुम्हाला अपलोड करावे लागतील पुन्हा एकदा. ठीक आहे, अशा प्रकारची माहिती तुम्हाला इथं समजून येईल. ते चेक करण्यासाठी जास्त काय करण्याची गरज नाही मित्रांनो.
तर आपल्याला इथे ते आल्यावरती दिसेल. जर तुमचे सर्व लिंक क्लोज असं दाखवत असेल तर काही अडचण नाही, तुमचा फॉर्म व्यवस्थित आहे आणि ॲप्लिकेशनची प्रिंट काढण्याचं जर ऑप्शन तुमच्याकडे असेल तर तुमचा फॉर्म व्यवस्थित आहे. ठीक आहे, तर हे तुम्हाला 8 तारखेला देखील चेक करायचं आहे. हे स्टेटस तुमच्याकडे असंच असेल तर तुमचा फॉर्म योग्यरित्या भरला गेला आहे आणि तुम्ही परीक्षेसाठी पात्र आहात असं देखील म्हणायला हरकत नाही. परंतु एक गोष्ट लक्षात घ्या, याच्यामध्ये जर म्हटलं तर काही कारणास्तव याच्यामध्ये आपल्याला हे जे ऑप्शन दिलेले आहेत मित्रांनो, याच्यामध्ये जसं की डॉक्युमेंट अपलोड करण्यासाठी ऑप्शन आला असेल तर ही लिंक ओपन केली जाते. ठीक आहे, डॉक्युमेंट पुन्हा अपलोड करायला सांगितले असतील, तुम्हाला काही चुकलं असेल तर ही लिंक ओपन केली जाते आणि ती जे डॉक्युमेंट आहेत ते आपल्याला 8 तारखेला तरी नक्कीच अपलोड करून द्यायचे. 8 तारखेला नक्की ओपन करून बघा किंवा 9-10 तारखेला देखील ओपन करून बघा. जर अशा प्रकारचं ऑप्शन तुमच्याकडे नसेल आणि एखादं तुम्हाला पुन्हा डॉक्युमेंट अपलोड करायला सांगितलं असेल किंवा ॲप्लिकेशनची फॉर्मची माहिती तुम्हाला पुन्हा भरायला सांगितली असेल तर ती माहिती तुम्हाला पुन्हा भरणं गरजेचं असणार आहे मित्रांनो, ही गोष्ट लक्षात घ्या. ठीक आहे, अशा प्रकारचं सर्व ऑप्शन असेल तर काही अडचण नाही. आता काही दिवसानंतर जर म्हटलं तर इथं प्रिंट ॲप्लिकेशनचं ऑप्शन येतं, तर काही दिवसानंतर डायरेक्टली तुमच्याकडे जर म्हटलं तर इथंच खाली ऑप्शन येतं आपल्याला प्रिंट admit card. आता हिंगोलीचे admit card ऑलरेडी आलेले आहेत तर ते देखील दाखवतो एकदा लॉगिन करून कशा प्रकारचं ऑप्शन तुम्हाला दिसतं. इथं ॲप्लिकेशनची प्रिंट घेण्यासाठी, सॉरी हॉल तिकीटची प्रिंट घेण्यासाठी कसं ऑप्शन येईल 15 तारखेला ते देखील तुम्हाला सांगून घेतो, जेणेकरून सर्व माहिती तुम्हाला एकाच व्हिडिओच्या माध्यमाने समजून येईल. तर बघा, सांगितल्याप्रमाणे एका विद्यार्थ्याचं इथं लॉगिन करून घेतलेलं आहे. तर हे जर म्हटलं तर हिंगोली पोलीस पाटील पदाचं जर म्हटलं तर सेम वेबसाईट आहे, अशाच प्रकारचा डॅशबोर्ड तुम्हाला बघण्यासाठी भेटतो. तर बघा, पात्र झाल्यानंतर इथे आपल्याकडे पात्र अशा प्रकारचं लिहून येईल. ठीक आहे, तर हे 12 तारखेपर्यंत तुम्हाला समजून येईल तुम्ही पात्र आहात की अपात्र. जेव्हा तुम्ही लॉगिन करता त्याच्यानंतर अशा प्रकारचं पात्र तुमच्याकडे इथं लिहून आलेलं बघण्यासाठी भेटेल. आणि जेव्हा 15 तारखेला तुमचं hall ticket येईल तर बघा आपल्याला hall ticket download करण्याचं ऑप्शन अशा प्रकारचं येईल. ठीक आहे, इथं प्रिंट हॉल तिकीटचं ऑप्शन असेल तर तुम्ही इथून तुमचं hall ticket म्हणजेच परीक्षेचं जे पण प्रवेशपत्र आहे ते डाउनलोड करू शकता. ॲप्लिकेशनची प्रिंट देखील तुम्ही इथं घेऊ शकता. बघा, बाकीचे सर्व ऑप्शन इथं क्लोज क्लोज अशा प्रकारचे तुम्हाला बघण्यासाठी भेटून येतील. ठीक आहे, तर बघा अशा प्रकारची बाकीची जर म्हटलं तर हिंगोलीची एका विद्यार्थ्याचं इथे मी लॉगिन करून तुम्हाला दाखवलेलं आहे समजण्यासाठी, जेणेकरून अशा प्रकारचं पात्र आहात की अपात्र ते तुम्हाला समजून येईल मित्रांनो. तर प्रत्येक दिवशी जर म्हटलं तर दिवसातून तुम्ही 5-10 मिनिटं वेळ काढा मित्रांनो. 5-10 मिनिटं वेळ काढून नंतर तुम्हाला काय करायचं आहे, इथे तुमचा युजर ID आणि पासवर्ड टाकून इथे लॉगिन करून बघायचं आहे. लॉगिन झाल्यानंतर तुम्ही जर पात्र अपात्र असेल तर तुम्हाला तुमच्या डॅशबोर्डवरती तुम्हाला सूचना दिल्या जातात. तर तुमच्याकडे अशा प्रकारचं काही जर वेगळं असेल, अपात्र अशा प्रकारचं किंवा डॉक्युमेंट अपलोड करण्याचं ऑप्शन आलं असेल तर तुम्ही लगेच ते डॉक्युमेंट अपलोड करून तुमचा फॉर्म इथं पात्र करून घ्या. ठीक आहे, बहुतेक विद्यार्थ्यांचे फॉर्म पात्रच असणार आहे. काही विद्यार्थ्यांचं जर म्हटलं तर काही अडचण आली असेल तर त्यांचा फॉर्म इथं अपात्र केला जाऊ शकतो. तर त्याच्या संदर्भात तुम्हाला दिवसातून एक टाइम लॉगिन करणं गरजेचं असणार आहे 12 तारखेपर्यंत. ठीक आहे, 12 तारखेपासून पर्यंत तुम्ही फक्त एकदा लॉगिन करून बघितलं तरी तुम्हाला समजून येईल तुमचा फॉर्म पात्र आहे की अपात्र. ठीक आहे, पात्र झाल्यानंतर 12 तारखेपर्यंत तुमच्याकडे तुमचा जो फॉर्म आहे आपण अशा प्रकारचं ॲक्सेप्टेड आणि पात्र लिहून तुमच्याकडे अशा प्रकारचं दिसून येईल आणि 15 तारखेला लगेच hall ticket download करण्याचं ऑप्शन तुम्हाला इथं बघण्यासाठी भेटून जाईल. तर ही सर्व माहिती सध्याला जर म्हटलं तर मी हिंगोली पोलीस पाटलाची दाखवलेली आहे मित्रांनो लॉग इन करून. बीडचं अजून असं कोणाचंच आलेलं नाहीये पात्र म्हणून, ठीक आहे. ही गोष्ट लक्षात घ्या. 12 तारखेपर्यंत तुम्हाला इथं समजून येईल तुमचा फॉर्म पात्र आहे की अपात्र. तर बघा तोपर्यंत हिंगोलीचं जर म्हटलं तर बघा आता तुम्हाला सांगून घेतलं. बीडचं जर म्हटलं तर बीडच्या विद्यार्थ्यांचं 12 तारखेपर्यंत समजणार आहे, ठीक आहे. तर बघा बीडच्या सर्व विद्यार्थ्यांचा डॅशबोर्ड असा असायला पाहिजे. काही अडचण आली तर इथे तुमचा फॉर्म अपात्र का ठरलाय ते तुम्हाला तिथं समजून येईल आणि ते डॉक्युमेंट वगैरे काय अपलोड करायला सांगितले असेल तर ते पुन्हा अपलोड केल्यानंतर तुमचा फॉर्म इथं पात्र ठरून येईल, ठीक आहे. अशा प्रकारच्या या गोष्टीकडे लक्षात घ्या. आता 5 ते 6 दिवस बाकी मित्रांनो. 5 ते 6 दिवसामध्ये एक टाइम तरी तुम्ही तुमचा डॅशबोर्ड इथं लॉग इन करून बघत जा, जेणेकरून तुम्हाला समजून येईल तुमचा फॉर्म पात्र आहे की अपात्र, काही अडचण आली तर ते तुम्हाला समजून येईल तुमच्या डॅशबोर्डवरती. तर अशा प्रकारचं हे सुधारित वेळापत्रक बीडसाठी इथं जाहीर झालेलं आहे मित्रांनो. तर याच्यावरती थोडं लक्ष द्या. याच्यामध्ये तुम्हाला सांगितल्याप्रमाणे 8 तारखेला तरी सर्वांनी लॉग इन करून बघा तुमचा फॉर्म पात्र ठरला की अपात्र, जेणेकरून तुम्हाला काही डॉक्युमेंट अपलोड करायला आले असतील, दुरुस्ती करायला आले असेल तर पुन्हा तुम्ही तिथं ती दुरुस्ती करून अपलोड करू शकता, ठीक आहे. तर त्याच्यासाठी ही 8 तारीख दिलेली आहे. 12 तारखेपर्यंत अंतिम स्थिती तुम्हाला समजेल मित्रांनो, ठीक आहे. 12 तारखेला जर म्हटलं तर पात्र अपात्र डॅशबोर्डवरती दाखवल्याप्रमाणे तुम्हाला समजून येईल आणि त्यानंतर 15 तारखेला लगेच परीक्षेचं hall ticket तुम्हाला डाउनलोड करण्याचं ऑप्शन येईल आणि लेखी परीक्षा तुमची 22 तारखेला असणार आहे मित्रांनो, ठीक आहे. तर अशा प्रकारचं हे नवीन अपडेट होतं, संपूर्ण डिटेलमध्ये माहिती तुम्हाला देण्याचा प्रयत्न केलेला आहे मित्रांनो. याच्या व्यतिरिक्त काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच या व्हिडिओला एक लाईक करा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला देखील सबस्क्राईब करा, जी बेल येते तिलाही क्लिक करा, जेणेकरून मी जेव्हा पण व्हिडिओ अपलोड करतो त्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लगेच भेटून जाईल. याच्या व्यतिरिक्त तुम्हाला सर्व स्टडी मटेरियल दिलेला आहे, त्याचा अभ्यास करायला सुरुवात करा व्यवस्थित, जेणेकरून तुमचं इथं सिलेक्शन होऊन जाईल. तर चला भेटूया आता पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.